जे जास्त चिंतित असतात त्यांनी हे अवश्य ऐकावे. श्रीकृष्णाने तुमच्यासाठी एक प्रेरणादायक संदेश पाठवले आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी माझ्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत करते. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला उपदेश आजही आपल्या बरेच प्रश्नाचे उत्तर देऊन जातो. जेव्हा महाभारतामध्ये अर्जुनाने पाहिले की कौरवाची संख्या जास्त आहे म्हणून तो पराजित होण्याची भीती बाळगून होता, तेव्हा श्रीकृष्ण बोलले, जी वेळ निघून गेली आहे त्याला जाऊ दे, जे येणार आहे त्याचा विचार नको करू. वर्तमानात जे कार्य आपल्याला मिळाले आहे ते करणे योग्य, परिणाम त्याचा काहीही येऊ दे. कारण जे तुझ्या हातातच नाही आहे त्याचा विचार करून उपयोग नाही आणि जे तुझ्या हातात आहे ते कार्य पूर्ण श्रद्धेने कर, त्याचा परिणाम काहीही असू दे. आजच्या युगात लोक फार चिंता करीत असतात, जसे नोकरी मिळाली नाही म्हणून किंवा परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळाले नाही, तसेच आपल्याला लोक काय म्हणतील या विचाराने ते पूर्ण आपले वर्तमान खराब करून टाकतात. श्रीकृष्णाने असेही सांगितले आहे की चिंता करून आपल्याला मार्ग सापडणार नाही, पण जर आपण शांत डोक्याने विचार केला तर आपण त्यातून नक्कीच मार्ग सापडू शकतो. महाभारताच्या युद्धात एक वेळ अशीही आली की जेव्हा अर्जुनाला असे वाटले की आपला विजय असंभव आहे, तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की परिस्थिती कधीही बदलू शकते, आपण जय पराजय आपल्या विचारांवर अवलंबून असते. आज परिस्थिती तुमच्या विरोधात असतील, पण आपण जर शांततेतून त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधला तर आपण त्यातून नक्कीच बाहेर निघू शकतो. श्रीकृष्णाने अर्जुनाला असेही सांगितले की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच जे कार्य आपल्याला दिले आहे ते आपले कर्तव्य आहे, ते ते पार पाडायचे, त्याचे फळ काहीही असू दे. ही गोष्ट जर आपण स्वीकारली तर आपले अर्ध्याहून अनेक समस्या सुटतील. जे होणार आहे ते होणारच. आपण व्यर्थ चिंता करून आपले समस्या वाढवतो. आपले कार्य आहे आपल्याला दिलेले कर्तव्य पार पाडायचे, ते उत्तमरित्या केल्याने परिणाम आपल्याच बाजूने येऊ शकतो. व्यर्थ चिंता करू नका, मनाला शांत ठेवा, मार्ग नक्कीच सापडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.